गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसे आहात सगळे? बरे आहात का? बनवतो आपण गवारीच्या शेंगा पिवळ्या मसाल्याच्या बनवतो. धुवून घेतल्या तर मी आधी. कढाई गरम झाली, थोडं शेंगदाणे भाजून घेऊ. थोडं शेंगदाणे भाजून घ्यायचं. कढीपत्ता घ्यायचा आहे. कढीपत्त्याने काय ना टेस्ट चांगली येते भाजीला. थोड्याशा हिरव्या मिरच्या, लाल मिरची नाही घालायचं आपल्याला, हिरवी मिरची. 2-3 लसणाच्या पाकळ्या तडका द्यायला फक्त. शेंगदाणे भाजतात तर आपण लसूण सोलून घेऊ. शेंगदाणे भाजल्याने काय होतं ना, वास नाही मारत शेंगदाणे. कच्चे घातले ना उबट एक वास येतो शेंगदाण्याचा, चव नाही लागत. आंबळ आंबळ भाजून घ्यायचं. डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊ. कढईत तेल टाकून घेऊ. गॅस फुल करून घ्यायचा. तडका व्यवस्थित बसला पाहिजे. लसूण बारीक असा ठेसून घ्यायचा.
तेल तापलं आपलं आता. थोडेसे जिरे टाकून घेऊ. राई संपली संपली म्हणजे डब्यात काढलीच नाही राई. कढीपत्ते आणि लसूण सोबत टाकून घेऊया. थोडीशी हळद टाकून घ्यायची, कलर यायचा, कलर छान येतो. हळद आहे ना, कधी पण तेलात टाकायची. त्यानंतर आपल्याला शेंगा टाकून घ्यायची. थोडंसं मीठ घालायचं. 2 मिनटं परतून घ्यायची व्यवस्थित शेंगा. चला तर आपण हे पीठ मिक्सरला बारीक करून घेऊया शेंगदाणे आणि हिरवी मिरची. शेंगदाणे बारीक झाले. थोडीशी धनिया पावडर, 1 चम्मच धनिया पावडर टाकून घेऊ. 1 चम्मच धनिया पावडर, थोडासा अर्धा चम्मच किचन किंग. आपल्याला हे पेस्ट याच्यात सोडून घेऊ. त्याला तळायची गरज नाही, कारण शेंगदाणे भाजले होते ना आपले. म्हणून.
शिजेल असं पाणी घालून घ्यायचं, कारण आधी तळले आहे ना तर शिजायला टाईम नाही लागणार, त्या हिशोबानेच पाणी घालायचं. लगेच झाकण नाही ठेवायचं, नाही तर उकळी आली ना तर वरती येते ते. उलटं जर केलं ना मग ते सगळे निघून जाते भाजीची. उकळी आल्यानंतर स्लो गॅस करून मग झाकण ठेवायचं. चला तर आता याला 5-10 मिनटं आपण शिजू, तर मी दुसरं काम करते. चपात्या बनवून घेऊया. तेल संपलंय, संपलं म्हणजे याच्यातलं संपलं, तेलाचा मोठा डब्बा आणला 10 लिटरचा. थोडंसं तेल काढून स्लो गॅसवर शिजल्या ना शेंगा, एक मस्त शिजल्या जातात. चला आता आपली चपाती पण रेडी झाली. टिफिन द्यायचा, सकाळी लवकर जावं लागतं ना. टिफिनला काय 3-4 चपात्या लागतील. भाजी वगैरे मी रात्रीच कापून ठेवते, कारण सकाळी टाईम नाही भेटत, घाई राहते म्हणून. बाजरीचं पीठ घेतलं भाकरीसाठी. गवारीच्या शेंगा बनवल्या ना, त्याच्यासोबत बाजरीचीच भाकरी चांगली लागते.
आता पावसाळ्याची ना बाजरीची भाकर खाल्ली ना खूप छान असते, कारण उन्हाळ्यात गरम पडते बाजरीची भाकर आणि हल्दी पण असते चपातीपेक्षा. तुम्ही एक भाकर जरी खाल्ला ना समजा, दिवसभर तुम्हाला भूक नाही लागणार. मला तर नाही आवडत चपाती, नाही आवडत. खाल्ला तर नाश्त्यामध्ये पराठा खाते. रोजच्या नाश्त्यामध्ये मला पराठा आणि जेवणामध्ये तर मला बाजरीची भाकर किंवा ज्वारीची भाकर. गावाकडे होतो तर आम्ही उन्हाळा पानकाळा बाजरीचीच भाकरी आमच्या घरात. कधी सण वगैरे असन तर डाळ भात व्हायचा, नाही तर मग नाही. पण आता पोरं मोठे झाले, पोरांना सवय लागली डाळ भाताची, तर आम्हाला रोजचाच डाळ भात लागतो. पातळ भाकर थापून घ्यायची. पातळ भाकरीनं काय होतं ना, चांगली शेकल्या जाते, कडक अशी शेकल्या जाते, खायला पण टेस्टी लागते. अशी मस्त छानपैकी भाकर होते.
आपण भाकरीला पलटी मारून घेतली, बघू शकता मस्त शेकली. आणि तुम्हाला अजूनच कडक जर करायचे असेल तर तुम्ही डायरेक्ट गॅसवर पण, तव्यावर पण भाजू शकता, नाही तर मग डायरेक्ट गॅसवर पण. डायरेक्ट अशी फुगवून घ्यायची, सगळीकडून मस्त फुगल्या जाते. नंतर तुम्ही स्लो गॅसवर कडक करू शकता तिला. आता ही डायरेक्ट पूर्ण बाजरीच मिक्स आहे, म्हणजे दुसरं काही मिक्स नाही केलं. नाही तर कधी कधी काय ना, कोणी कोणी डाळ मिक्स करतं, चण्याची डाळ करतं, एक तर सोयाबीन करतं, नाही तर मग ज्वारी, हे तीन वस्तू करतो. भाकर कलर पण छान येतो आणि खायला पण टेस्टी लागतो. तर मी फक्त ज्वारी करते, पण आता सध्या रेडीमेड आणलं होतं, पण छान होते पीठ. मला वाटलं होतं थोडंसं चांगलं नसतं, पण चांगलं भेटलं. पण महाग भेटतं ते रेडीमेड. आपण कसं घरी दळून आणतो तर 5 किलो एक महिनाभर जातं. 5 किलो गहू, 5 किलो बाजरी, 25 किलो तांदूळ, एक महिना निघून जातो. बघा, आपली भाकर झाली शेकून, गॅस बंद करू. बघा किती छान शेकले गेली बघा. ॲक्च्युली हाताला चटके बसतायले, <laughs> हाताला चटके बसतायला तरी मला तिला फोल्ड करायचं.
बघू शकता, गवारीच्या शेंगा आणि बाजरीची भाकरी, लोणचं, घरी बनवलेलं लोणचं आहे आणि लाल मिरची पण घातली मी त्याच्यात. तर एकच नंबर झालं आहे लोणचं पण. आणि गवारीच्या शेंगा पिवळ्या मसाल्याच्या बनवल्या आहे शेंगदाणे घालून. तर तुम्हाला माझं जेवण कसं वाटलं? व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मस्त खा, स्वस्त राहा. Tata, bye.